नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी निघालोय पंढरपूरला दर्शन करण्यासाठी विठुरायाचं. तर मंडळी, माझ्या गावापासून जवळपास 5-6 किलोमीटरवर एक रेल्वे स्टेशन आहे. तिथं परळी वैजनाथून 8 वाजता रेल्वे आहे आणि माझ्यासोबत माझ्या गावातले 5-6 पोर आहेत. आता इथून आम्ही पंढरपूरला जाणार. तिथं गेल्यानंतर सकाळी चंद्रभागेमध्ये स्नान करून पुन्हा दर्शन वगैरे करणार आणि दर्शन करून पंढरपूरमधून आम्ही बस किंवा जीपने शिखर शिंगणापूरला जाणार. शिखर शिंगणापूरला गेल्यानंतर तिथं महादेवाचं ते दर्शन वगैरे करणार. आणि आता आपली जी दिंडी आहे ती दिंडी जेजुरीहून पुढे निघालेली आहे. मग ती शिखर शिंगणापूरमध्ये आली की आम्ही तिथं सहभागी होणार त्या दिंडीमध्ये आणि तिथून परत पायी चलत पंढरपूरला येणार. तर असा म्हणजे आमचा म्हणजे प्रवास राहणार आहे. तर हा सगळा प्रवास मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, आता माझ्या घरामध्ये माझी बॅग वगैरे भरायला चालू आहे, थोडं मी तुम्हाला दाखवतो. तर आता घरातला स्वयंपाक वगैरे सगळं काही झालंय, खरकटे भांडे ते पडलेत आणि पंढरपूरला जाण्यासाठी बॅग वगैरे मी भरून ठेवली. पाहू शकता, ह्याच्यात घेतलंय थोडं सामान आपलं, आतराय पांघरायला कपडे, 1-2 ड्रेस, परत आईनं चिवडा वगैरे करून दिलाय आणि हे रुमाल घेतलाय मी सोबत, कानाला वगैरे बांधायला होते रेल्वेमध्ये म्हणून. आणि हे आमचा लाड्या लाडू, जाऊ का पंढरपूरला? जाऊ? हां जातो, हां आणतो, हो गाडी आणतो. तर देवाचा दिवा अजून चालूच आहे, सकाळपासून लावला होता. लेकराकडे लक्ष राहू दे बरं का. चला रे बसा.
हे आमचा ड्रायव्हर आहे.
चिब्बा रे. तर मंडळी, हे आहे आमच्या गावचं रेल्वे स्टेशन. आता आम्ही आटून आलो रेल्वे स्टेशनवर. आटो गेला आम्हाला सोडून. तर अजून 10-20 मिनिट बाकी आहेत ट्रेन यायला आपली. अजून तिकीट वगैरे काही चालू झालं नाही. तर हे रेल्वे स्टेशन आहे, पाहू शकता, एक छोटंसं.
सटवा आणि सुना फक्त दोघं सांभाळा. इकडे माझ्याकडे टाकलंय, माझ्याकडे बेत माझा चालू बेत चालू आहे माझा.
हा. यानं तिथंच आले आले चालू केले. मग आयला धपाटे आणलीत की भाऊ ना आमच्या, बसावं
झपटे.
त्याला म्हणावं आमचे म्हातारे म्हातारे माणसं आहेत म्हणायचं बघ, तरणे म्हणू म्हातारे माणसं.
लागतंय. हे म्हातारे माणसं आहेत आमचे. याचं तोंड दिसेना नीट बघ रे.
हे नीट बघ हे.
हा.
हा मग अडकून फिडकून पडतेल हे होतील म्हणून.
हे हा. अजून रेल्वेला 10-20 मिनिट बाकी आहेत, तवरच आम्ही इथं आला होता. हे म्हणजे आमचं छोटं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. इथं काही जंक्शन वगैरे नाही जास्त गर्दी होण्यासारखं. आता तिकीटं काढायला चालू झालेत. आमचे पोरं तिकीटं काढून घ्यायलेत. मी काढलंय 105 रुपये तिकीट आहे पंढरपूरला जाण्यासाठी. आता गाडी येईन थोड्याच वेळात. आणि मी बॅग माझी इकडेच ठेवून दिली आहे. अनाऊन्समेंट झाली गाडीची.
व्हिडिओ
व्हिडिओ काढण्याच्या नादात जाशील पलीकडे.
गप्प आहे <laughs> जाट्या. भेटली जागा आपल्याला, फुल गाडी आहे बाप रे. तर आता आली गाडी. गाडी तर एकदम फुल दिसायली बाबा. जागा भेटते का नाही की? अरे बाप रे. चला बघता आम्ही आता जागा आम्हाला आहे का नाही ते. तर गाडी एकदम फुल आहे मंडळी. ए शिरा शिरा, चला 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 चला. तर मंडळी जागा काही भेटली नाही म्हणून आम्ही दोघ जण दरवाजामध्ये उभा टाकला. बाकीच्यांना पण जागा भेटली नाही, ते बसले होते. त्यानंतर अर्ध्या तासात गाडी लातूर रोडमध्ये पोहोचली, कारण तिथं इंजिन बदलत आहे. त्यानंतर गाडी पुन्हा चालायला लागली आणि गाडीमध्ये पाहू शकता कसली तुफान गर्दी आहे, कारण लोकायला बसायला सुद्धा जागा नाही. एका सीटवर एक एक माणूस पूर्णपणे झोपलाय आराम के साथ, पण त्यांनी बसायला सुद्धा जागा दिलेली नाही. आम्ही तर बाथरूम पशी उभा होतो. तर जे म्हातारे माणसं आहेत त्यांना तरी निदान जागा द्यायला पाहिजे होती, पण त्यांना पण कोणी जागा दिलेली नाही. हे पाहू शकता माझा मित्र एक दरवाजात बसलाय.
आणि इकडं दरवाजामध्ये पण एक दोघं जण बाथरूमच्या शेजारी बसलेले आहेत. इथं खूप म्हणजे घाण वास येऊ लागला, तरी पण म्हणलं जाऊ दे आता तसंच बसाव. तर हे पाहू शकता, हे स्वतः मी आहे. तर मंडळी, आम्ही 5:15 वाजता पंढरपूरमध्ये उतरलाव. हे पाहू शकता पंढरपूरचं रेल्वे स्टेशन आहे हे. आणि इकडं रेल्वे स्टेशनवर गर्दी. त्यानंतर आम्ही डायरेक्ट म्हणजे एक्झिट दरवाजा वाट बाहेर निघालो. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर खूप सारे वारकरी म्हणा किंवा प्रवासी सगळेजण झोपले होते. आणि हे पाहू शकता, हे पंढरपूरच्या रेल्वे स्टेशनची इमारत, म्हणजे तिला एक मंदिराचा आकार दिलेला आहे. त्यानंतर तिथून आम्ही पुढं पायानं चलत निघालो. म्हणजे आमच्या पोरांचं म्हणणं होतं की आपण पायानं चंद्रभागेकडे जाऊ, म्हणजे मंदिराकडे चालत जाऊ. तर मग आम्ही 5-5:30 वाजले होते, आम्ही चालत मंदिराच्या दिशेने निघालो. तर हे पाहू शकता पुढं आमची सगळी वारकरी मंडळी निघाली आणि त्यांच्या पाठीमागं म्हणजे सर्वात लास्टला मी होतो, कारण व्हिडिओ शूट करण्याचा नाद आहे मला आणि त्याच नादामध्ये मी त्यांच्या पाठीमागं चलत होतो. प्रत्येक जण आपापल्या बॅगी पाठीवर अडकून पुढे चालत होतं आणि त्यांच्या पाठीमागे मी चालत होतो. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही रिक्षानं चंद्रभागेच्या तीरावर पोहोचलो. तिथे गेल्यानंतर सगळ्यांनी तोंड वगैरे म्हणजे धुले आणि त्यानंतर सगळे पोरं हे चंद्रभागेमध्ये आंघोळ करण्यासाठी उतरले. तर पाहू शकता सकाळचं फ्रेश वातावरण आहे आणि चंद्रभागा काठोकाठ भरून चालली आहे. खूप पाणी आहे नदीला. आणि ते आमचे पोरं हे पाहू शकता सगळेजण थोडं पुढं जाऊन आंघोळ्या ते करू लागले चंद्रभागेमध्ये. तर हे चंद्रभागेचं पात्र बघा किती मोठं आहे आणि पूर्ण अशी काठोकाठ भरून व्हायला लागलेली आहे. आणि ती दर्शनाची रांग आहे, जे वरती तुम्हाला दिसतंय फिनोलक्स पाईपची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तिच्यावरही दर्शनाची लागलेली रांग आहे. तर आमच्या सगळ्या पोरांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. माझी आंघोळ आधी झाली होती. मी बॅग जवळ येऊन कपडे वगैरे आता घालणार आहे. आणि हे पाहू शकता यावर येणाऱ्या पायऱ्यांनी आम्ही खाली आलो होतो. तर ते मंदिराला म्हणजे दर्शन करण्यासाठी खूप जास्त रांग लागलेली आहे. वारकरी आता काही वारकरी आंघोळ्या वगैरे करून दर्शन करण्यासाठी रांगेत लागण्यासाठी वरती जात होते. आणि आता थोडं थोडं उजळत होतं, चांगला असा म्हणजे प्रकाश पडत होता. त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, आम्ही कपडे ते घातले, नवीन ड्रेस चेंज केला, परत तिथं गंध वगैरे लावला आणि आता आम्ही दर्शन करण्यासाठी मंदिराकडे निघालेलो होतो. सर्वजण आपापल्या बॅग ते घेऊन. तर हे पाहू शकता गावातले पोरं आता सगळेजण पुढे निघालेत आणि मी त्यांच्या पाठीमाग आहे. आणि हे इकडं जे दिसतंय तुम्हाला ते फक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. आणि सध्या सकाळी तेवढी काही गर्दी नव्हती चंद्रभागेच्या तीरावर, पण गर्दी होती, पण तेवढी नव्हती. तर हे पाहू शकता आता सगळे लोक आंघोळ्या करून दर्शन ते करण्यासाठी वरती चाललेत. खूप इथं भयानक गर्दी होती आणि पाठीवर बॅग असल्यामुळे थोडे चालायला अडचण होत होती, कारण माझ्या पाठीवरची जी बॅग आहे ती म्हणजे चालताना लोकांना लागत होती, त्याच्यामुळे थोडे झटके बसत होते. मग आम्ही वरती आलो. त्याच्यानंतर आता काय आम्हाला म्हणजे मेन दर्शन रांगेत उभं राहायला म्हणजे टाईम नव्हता, कारण खूप लांब रांग होती. आमचा अख्खा दिवस दर्शन करण्यासाठी जाणार होता. त्यामुळं आम्ही पायरीचं दर्शन करण्याचं ठरवलं होतं आणि त्याच दिशेनं आम्ही पुढे चालू लागलो होतो. तर हे पाहू शकता नामदेव पायरी म्हणजे आमच्या थोडंच पुढे होती आणि हे 84चा फेरा जी इमारत तिला नाव आहे 84चा फेरा. तर आम्ही मग गर्दीतून पुढे वाट काढत काढत नामदेव पायरीकडे गेलो आणि तिथं जाऊन दर्शन घेतलं. आमच्या पाठीवर बॅगी तशाच होत्या, पायातले चप्पल वगैरे काढून व्यवस्थित दर्शन ते घेतलं आम्ही. तर इथं गर्दी भयानक आहे आणि खरी गर्दी ही आषाढी वारीच्या दिवशी इथं म्हणजे पाहायला मिळणार. तर सगळं मंदिर हे सजवलेलं आहे लाइटिंगने ते. आम्ही ह्या ठिकाणी इथं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन करून थोडं आम्ही पुढे गेलो. तर खूप लोकांची म्हणजे पायरीचं दर्शन करण्यासाठी सुद्धा गर्दी खूप होती. पाहू शकता इथं म्हणजे पायरीचं दर्शन भेटतंय. त्यानंतर दर्शन करून थोडं पुढे आलो आम्ही आणि हेच ते म्हणजे लोकांना रांगेत उभे राहण्यासाठी केलेलं आहे 84चा फेरा. ह्याच्यामध्ये जवळपास 84 म्हणजे आपल्याला फेरे घेऊन पुन्हा विठुरायाच्या मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. आणि हे विठुरायाचं शिखर आहे, पाहू शकता जे दिसायला ते त्याच्या साईडला पताका आहे. मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. आणि हे मंदिर रात्री खूप छान दिसतंय, कारण लाइटिंगच तशी केलेली आहे ह्याला, म्हणजे सोनेरी लाईट, सोन्यासारखं हे मंदिर दिसतंय. त्यानंतर मग आम्ही इथं दर्शन करून आल्यानंतर प्रसाद ते घ्यायचं ठरवलं, कारण पुन्हा आमचा इकडे यायचा विचार नव्हता. त्यासाठी आम्ही आत्ताच इथून प्रसाद वगैरे घेऊ लागलो. लाह्याचं एक पॉकेट, पुन्हा तसंच फुटाणे आणि आणखी बरंच काही. तर हे पाहू शकता Vitthal rukmini mandir हे नाव आहे त्या इमारतीवर आणि हे रात्रीचं खूप छान दिसतं, कारण ह्याच्यामध्ये पण लाईट लावलेली आहे. मग इथं आम्ही सर्वांनी प्रसाद वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो बस स्टॉपकडे. तर रस्त्यानं जाताना हे पाहू शकता डिव्हायडरमध्ये वारकऱ्यांचे म्हणजे असे पुतळे आहेत. वारकरी मृदंग, ढोल, पताका घेऊन खाली मंदिराकडे निघालेले. हे तुम्हाला खाली शिवाजी चौकामध्ये पाहायला मिळतं कधी पंढरपूरमध्ये गेलात तर. त्यानंतर आम्ही बस स्टॉपकडे चालू लागलो. पुढे माझे मित्र आणि मी त्यांच्या पाठीमागं रस्त्यानं. तिथं जायला काय आम्ही रिक्षानं वगैरे गेलो नाही, पायानंच जाऊ लागलो आम्ही बस स्टॉपकडे, कारण आम्हाला आता तिथून शिखर शिंगणापूरला जायचं होतं बसनं. आणि हे पहा, पंढरपूरचं हे बस स्टॉप आहे. इथं खूप स्वच्छ केलंय, म्हणजे इथं कचरा वगैरे सध्या काही नाही, कारण वारकरी पंढरपूरमध्ये खूप जास्त प्रमाणात येतात, म्हणून इथं खूप स्वच्छ केलंय. तर मंडळी, आता आम्ही बस स्टॉपवर आलो आणि बसमध्ये गेलो तर बस लागली होती शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी आणि जागा पण व्यवस्थित भेटली होती. मग आम्ही बॅग वगैरे वरती ठेवल्या आणि जागा धरून बसलो. तर मंडळी, हा होता पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.